मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता आम्ही ववसायला जाणार आहे मंदिरात. 3 वाजल्याच्या नंतरच ववसायचं होतं, त्यामुळं 3 वाजलेले आहेत आता. आता आम्ही मंदिरात आलो आहे ओवसण्यासाठी. जय भवानी मंदिर आहे इथं, खूप मोठी जय भवानीची ही आईची ही आहे. आम्ही ओवसायला लागलो. मग इकडं पण देवीला ओवसून झाल्याच्या नंतर आम्ही इकडं बाया बाया ओवसायला लागलो, लेडीज सर्वजण. रिवाची मधी मधी लुडबुड चालूच होती. जय भवानी मंदिरात आम्ही ओवसलं सर्वांनी एकामेकींना. खूप कुंकानी तर सगळं भरलेलंच होतं आम्ही सगळं. एवढी गर्दी झाली होती मंदिरात, खूपच गर्दी होती. मग आम्ही एकमेकींना ओसून झालं, प्रत्येक जणींनी एकमेकींना कुंकू बिंकू लावलं, ओवसलं. त्याच्यानंतर आम्ही भैरवा जोगेश्वरी आईच्या मंदिरात आलो ओवसण्यासाठी. तिथंही खूप छान ओवसलं मंदिरामध्ये. पण मंदिराचे दरवाजे लावलेले होते, का तर बाया खूप त्याच्यामध्ये हे करतात, टाकतात, त्यामुळं दरवाजे लावलेलेच राहतात. तिथं ओसून आमचं चाललेलंच होतं ओसणं. नंतर आम्ही महादेवाच्या मंदिरात आलो. तिथं नंदी महाराजांना ओवसलं, हळदी कुंकू लावलं, ओसून झालं आमचं तिथं. मग आम्ही कासवाचीही ओसून पूजा केलेली आहे. रिवाची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होते कडकडनी. आणि मग आम्ही महादेवाच्या पिंडीला ओसायला गेलो. तिथंही खूप गर्दी होती.
संक्रांतीचा सण ओटी सुखाचं गवान, तडफड आभाळाचं पतंगाचं ग उधाण, तिळगुळ वाहुनिया गोड होईल आसमान, म्हणती ग सखी साऱ्या हळदी कुंकवाला यायचं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं नसन त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. हे आमच्या गावातलं खूप मोठं मंदिर आहे महादेवाचं. आमच्या सख्या कशा चाललेल्या आहेत. खूप मोठं मंदिर आहे. खूप गर्दी होती मंदिरात. अरे वा राहिली पाठीमागं, आता तिला आणायला आम्ही परत गेलो मग.